आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. लोणी काळभोर येथील शेतकऱ्याचा खुनी बायको व तिचा प्रियकरच प्रेमात अडसर ठरत असल्यानं केला खून. अनैतिक संबंधास अडसर ठरत असल्यानं पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं पतीचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना लोणी काळभोर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील रायवाडी रस्त्यावरील वडाळे वस्ती परिसरात मंगळवार दिनांक 1 रोजी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या गुन्ह्याची उकल करून लोणी काळभोर पोलिसांनी अवघ्या 3 तासाच्या दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्यात. रवींद्र काशीनाथ काळभोर वयवर्ष 45, पत्ता वडाळे वस्ती, टाकेचा माळ, रायवाडी रोड, लोणी काळभोर असं मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. तर शोभा रवींद्र काळभोर वयवर्ष 42 व गोरख त्र्यंबक काळभोर वयवर्ष 41, राहणार लोणी काळभोर, तालुका हवेली अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी रवींद्र यांचे भाऊ भाऊसाहेब काशीनाथ काळभोर वयवर्ष 48, राहणार कदमवाक वस्ती, तालुका हवेली यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रवींद्र व शोभा काळभोर हे नात्यानं पती पत्नी आहेत. त्यांना एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. रवींद्र हे शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. रवींद्र यांना दारूचं व्यसन होतं. दरम्यान मंगळवार दिनांक 1 रोजी सकाळी रवींद्र काळभोर हे घराच्या बाहेरील पलंगावर रक्ताच्या थारोळ्यात जखमी व बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी रवींद्र काळभोर यांना लोणी काळभोर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केलं. मात्र तेथील डॉक्टरांनी रवींद्र यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं घोषित केलं. रवींद्र काळभोर यांचा कुणीतरी खून केला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज होता. त्यानुसार लोणी काळभोर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. तपासाला सुरुवात केली असता शोभा काळभोर यांचे गोरख काळभोर यांच्याशी अनैतिक संबंध असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं दोन्हीही संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता अनैतिक संबंधात अडसर होत असल्यानं रवींद्र काळभोर यांचा कायमचा काटा काढायचा आरोपींनी कट रचला होता अशी माहिती समोर आली आहे. त्यानुसार सोमवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास रवींद्र काळभोर हे पलंगावर झोपलेले असताना दोन्ही आरोपींनी संगनमत करून त्यांच्या डोक्यात फावड्यानं वार करून खून केला अशी कबुली त्यांनी पोलिसांना दिली आहे. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून दोन्ही आरोपींना अटक केली आहे. हा गुन्ह्याचा प्रकार अतिशय गुंतागुंतीचा व क्लिष्ट स्वरूपाचा असताना देखील अवघ्या 3 तासाच्या आतमध्ये आरोपी निष्पन्न करून लोणी काळभोर पोलिसांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, पोलीस निरीक्षक अनिल जाधव, उदय काळभोर, सर्जेराव बोबडे, रत्नदीप बिराजदार, दिगंबर सोनटक्के, पूजा माळी, संभाजी देवीकर, विलास शिंदे, रामहरी वनवे नागलोत, रामदास मेमाणे, बाजीराव वीर, चक्रधर शिरगिरे, राहुल कर्डिले, प्रदीप गाडे, सूरज कुंभार, सचिन सोनवणे, विशाल बनकर, शिवाजी दरेकर, अजिंक्य जोजारे, संदीप धुमाळ, महिला पोलीस ज्योती नवले, उषा थोरात यांच्या पथकानं केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.